आपण पाहताय महाराष्ट्र खबर न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. ताडोबाच्या जंगल सफारीसाठी आणि वाघोबाच्या दर्शनासाठी येतात. वाघाला समोरासमोर पाहण्याचा क्षण हा अंगावर काटा आणणारा असतो, जी लोक आयुष्यभरासाठी विसरू शकणार नाहीत, ज्यामुळे लोक त्याला आपल्या फोनच्या कॅमेऱ्यात कैद करतात. ताडोबामध्ये वाईल्ड लाईफ बद्दल आपण नेहमी सोशल मीडियावर व्हिडिओ पाहिले आहेत, पण या संबंधित आणखी एक व्हिडिओ समोर आलाय जो कोणीही श्वास रोखून पाहिल. हा व्हिडिओ ताडोबातील जंगलातला आहे, जो नागपंचमीच्या दिवशी जंगल सफारीला गेलेल्या एका व्यक्तीनं आपल्या कॅमेऱ्यात कैद केला. या व्यक्तीचं नाव सुधीर चारमोडे हे आहे. त्यांनी टिपलेल्या ताडोबातील व्हिडिओमध्ये वाघ आणि नागराज दोघेही दिसत आहेत. हे दोघे एकमेकांसमोर आणि एकमेकांच्या रस्त्यात आले होते. अशा वेळी काय घडणार हे पाहण्यासाठी लोक उत्सुक होते. असे प्रसंग फार कमी वेळा पाहायला मिळतात. त्यामध्ये ऐन नागपंचमीच्या दिवशी नागाचं दर्शन होणं आणि हा सगळा प्रकार घडणं हे खरोखरच असामान्य आहे. आपण पाहताय महाराष्ट्र खबर न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.